नमस्कार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा आज 21वा वर्धापन दिन साजरा होत आहे. या निमित्ताने आपण ज्यांना जीवनगौरव पुरस्काराने गौरविलं त्या आदरणीय मंगलताई शहा, संचालिका संस्थापिका प्रभाहिरा प्रतिष्ठान, पालवी संस्था पंढरपूर यांना आपण त्यांच्या सामाजिक क्षेत्रातील भरीव योगदानाबद्दल जीवनगौरव पुरस्कार दिला. त्यांची एक छोटीशी मुलाखत आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. आदरणीय मंगलताई, आपले मी मनापासून अभिनंदन आणि या मुलाखतीमध्ये स्वागत करतो. आपलं काम खरं म्हणजे अनाथ, वंचित, दुर्बलांसाठी खूप मोठं आहे आणि त्या कामामध्ये आपण योगदान देत आहात. या मुलाखतीच्या निमित्तानं मी विद्यापीठाच्या वतीने मनापासून स्वागत करतो. आपण मुलाखतीला सुरुवात करूया. मी माझा पहिला प्रश्न आपल्याला विचारतो की जे एड्स बाधित मुलं आहेत त्यांच्याविषयी कार्य करण्याची प्रेरणा आपल्याला कशी आणि कधी मिळाली की हे कार्य आपण केलं पाहिजे?
कसं झालं की वाचनातून सावरकर, वि स खांडेकर, साने गुरुजी ही माझी दैवत झाली. खास करून करुणा जी मला आली आईकडून आणि साने गुरुजीकडनं, तेव्हा पंढरपुरात मी आले तर इथला बालकाश्रम बघितल्यावर मला वाटलं की आपण एक ह्या अनाथ मुलांसाठी हक्काचं सन्मान देणारं घर उभं करायचं. आणि पण संसारिक जबाबदाऱ्या होत्या, मुलं लहान होती आणि बऱ्याच अडचणी होत्या. मग त्या प्रवासात मला साधारण 96 साली आदरणीय विजयाताई लवाटेंची भेट झाली आणि मी त्यांना मार्ग विचारला की मला हे घर उभा करायचं, काय करू? मग त्या म्हणल्या ते एक होऊ शकत नाही आहे, बालकाश्रम आहे, तू वेश्यावस्तीत जाशील का, तिथल्या मुलांसाठी काय करता येतं आहे ते बघ.
अच्छा.
म्हटलं काही हरकत नाही. आणि त्यांच्या मार्गदर्शनात त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी आणि माझी मुलगी डिंपल, जी त्यावेळेला 15 वर्षाची होती, आम्ही दोघी मायलेकीने वेश्यावस्तीत जायला सुरुवात केली. उद्देश हा होता की त्या मुलांना त्या वातावरणातून बाहेर काढावं, त्यांच्यावर संस्कार प्रथम करावेत आणि पुढे शिक्षण द्यावं. पण या कामासाठी कोणी जागा देत नव्हतं. आणि एक दिवशी मग अशी काही घटना घडली, कंडोम द्यायला लोक आले आणि तिथं एक महिला एड्स झालेली बघितली त्या वस्तीत. पहिल्यांदाच कळले, एड्स हा शब्दच तिथं पहिल्यांदा कळला. आणि डॉक्टरकडे जाऊन काय आहे, ही दुर्धर व्याधी आहे, काय आहे, काय 2-3 दिवसाचं आहे, काही कळलं नाही. आम्ही माहिती घ्यायला गेलो आणि त्यांनी मग ज्यावेळेला HIV काय आहे, एड्स काय आहे हे सांगितलं, काही क्लिप्स दाखवल्या, काही सत्यघटना सांगितल्या आणि खूप अस्वस्थ झालो आम्ही दोघे. आणि मला काय अस्वस्थ झाल्यावर थोडं लिखाण करायची सवय, म्हणजे मन थोडंसं मोकळं होतं. मग मी यज्ञकुंड नाटिका लिहिली. आणि डिंपलजवळ स्टेज रिडिंग छान आहे, मग ती नाटिका सादर करायची. त्याच्यानंतर आम्ही दोघी प्रबोधन करायला लागलो वाड्या वस्त्यावर जाऊन.
की हा काही संसर्गजन्य नाही आहे, हे त्यांना वातावरण चांगलं मिळालं,
समाजाचं प्रबोधन आपण करायला लागला.
प्रबोधन करायला लागलो. आणि असं चालू असताना 2001 साली आम्ही एका खेड्यात गेलेलो होतो आणि तिथं आम्हाला असं कळलं की दोन लेकरं गोठ्यात टाकलेली, जिथं गाई गुरं म्हशी बांधतात तिथं. आणि मग आम्ही घरात समजायला गेलो की हा काही संस्कार, तिथं कशाला ठेवलं गेलं.
हो हो
पण वस्तुस्थिती अशी होती की त्यांचे आईवडील एड्समध्ये गेलेले त्या दोन लेकरांचे आणि त्यांच्या पूर्ण कुटुंब म्हणजे सख्या आजी, आजोबा, काका ह्या सगळ्यांचा असा विचार होता की आईवडिलाबरोबर ह्या मुली का गेल्या नाहीत, आम्हीच सुटलो असतो.
हो हो
आणि मग आम्ही त्यांना सगळं समजत असताना त्यांनी आम्हाला फार उत्तम पर्याय सांगितला. खूप वाटतं ना, म्हणजे घेऊन जावा आणि बघा त्यांची कुठं सोय होती का.
हो
म्हटलं खरंच घेऊन जाऊ का? आणि त्याप्रमाणे आम्ही दोघींनी त्या दोन लेकरांना घरी आणलं, नऊ माखू घातलं, झोपवलं. आणि मग डिंपलनी दुसऱ्या दिवशी सोलापूर जिल्ह्यात जेवढ्या संस्था आहेत तिथं चौकशी केली की HIVला निवासी व्यवस्था काही आहे का?
हो.
तर नाही, 2-3 दिवस आम्ही टेम्पररी केअरटेकर म्हणून करू, पण निवासी व्यवस्था काही होणार नाही आहे. मग काय झालं, पूर्ण आमच्या कुटुंबांनी म्हणजे माझी सून, माझा मुलगा, ऋतुजा जिचं नाव, ती स्वतः वकील पण आहे, माझा मुलगा आशिष, जावई राजकुमार आणि डिंपल, आम्ही चौघांनी त्यावेळेला म्हणजे निर्णय घेणारे आम्ही चौघच होतो. आम्ही असा विचार केला की जे आपल्याला अनाथांचं घर करायचं उभं करायचं आहे, तर मग हे दुहेरी आहेत आपल्या समोर की हे HIV आहेत आणि आईवडील गेलेले आहेत, आपण करूयात का? घरच्यांना विचारलं की आपण हेच काम करूयात का? त्यांनी सांगितलं करणारे तुम्ही फ्रंटवर दोघे आहेत, बाकी सगळा सपोर्ट आमचा असेल, पण आम्ही आत्ता तरी, कारण व्यवसाय नवीन होते, मुलं लहान होती, सक्रिय करू शकणार नाही, पण आमचा बाकीचा जेवढा आम्हाला सपोर्ट करता येईल तेवढा नक्की करू. आणि मग आपण हे म्हणजे HIVचं काम चालू केलं. आत्तापर्यंत कसं झालं की पालवीसमोर जे काही प्रश्न आले त्या असं काही नाही की हा आम्हाला करावा वाटला आणि आपण चालू केला. जी जी गरज पुढे येत गेली तसं तसं काम उभं राहिलं गेलं, त्या त्या प्रश्नाला यथाशक्ती आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करत आहोत.
बरं, धन्यवाद ताई. खरं म्हणजे ही संवेदना आतून यायला पाहिजे. आपण त्या लोकांबद्दल, दोन मुलांबद्दल, लेकरांबद्दल अस्वस्थ झालात. खरं म्हणजे सहवेदना ही आपल्याला संवेदनशीलतेतून येते. आणि या दोन लेकरांना आपण जेव्हा घरी घेऊन आलात तेव्हा साहजिकच घरच्यांच्या प्रतिक्रिया काय होत्या आणि कशा पद्धतीने आपण त्याला सामोरं गेलात?
कसं जसं आम्ही म्हणतो ना बाहेरच्यांचा पान अज्ञान होतं, तसं माझ्या मिस्टरांचं पण त्यांना काहीच माहीत नाही, आणि बाहेरच्या बऱ्याच लोकांनी त्यांना सांगितलं की अरे घरात तुम्हाला सगळ्याला झाला तर काय करायचं, म्हणजे जसं त्या लेकरांच्या घरच्यांचा विषय होता तसाच इथं झाला.
कल्पनाच नव्हती. हो. असा काही विरोध जाणवला का सुरुवातीला?
हो, त्यांनी सांगितलं की घरात तरी हे काम चालू करायचं नाही. त्यावेळेला कुठे जागा नव्हती का नाही.
हो हो.
पण माझं सुदैव पहिल्यापासून असं आहे की मी पहिल्यापासून जेव्हा काम चालू केलं, कुठलंही छोटं मोठं काम करत होते, त्यावेळेला माझी मुलं लहान होती.
अच्छा.
म्हणजे मुलगी शिशुविहारमध्ये होती आणि मुलगा तिच्यापेक्षा 2 वर्षांनी लहान होता. ती चौथीला, तो दुसरीला. पण कुठल्याही प्रकारे कधीही आज तागायत त्या दोघांनी कधीही मला विरोध केलेला नाही आहे. उलट म्हणजे विरोध तर लांबच, पण जेवढा सपोर्ट करता येईल आणि त्या कामात जेवढं योगदान देता येईल तसं. मला ह्यातली एक छोटीशी हे सांगते की आम्ही मायलेकी काय करत होतो की कुष्ठरोग्यांच्या कॉलनीत जा, झोपडपट्टीसाठी संस्कार वर्ग घे, असं सगळं करत होतो.
योगदान दिलेलं.
आणि हे सगळं आम्ही सगळं हळूहळू करत असताना मुलगा 10वी होऊन 11वीला गेला. प्रवरानगरला इंजिनियर म्हणून त्यांनं प्रवेश घेतला. माझ्या मुलीचंही लग्न त्यावेळेला झालेलंच होतं. आणि मग त्यांना मला एक दिवशी सांगितलं, हे तुम्ही काय करताय म्हणलं. म्हटलं काय म्हणजे हे करणं गरजेचं आहे.
हो हो.
म्हणलं नाही, तुम्ही हे जे करताय तुम्ही तुमच्या स्वार्थापोटी करताय, तुमच्या समाधानासाठी करताय.
अच्छा.
जर समाजात काही भरीव काम करायचं असेल तर एका ठिकाणी करा. तुमचं कसं चाललंय की एक दिवशी स्टेशन झाडायचं, एक दिवशी स्टँड झाडायचं, एक दिवशी चौपाळा झाडायचा आहे, असं चाललंय.
अच्छा.
तर आता स्थिर व्हा, तर समाजात काहीतरी भरीव काम तुम्ही करू शकाल.
अगदी.
आम्हाला दोघींनाही ते पटलं आणि योगायोगाने त्याच वेळेला ही घटना समोर आली आणि मग आपलं HIVचं काम चालू झालं.
खूप छान काम करताय ताई. हे काम उभारत असताना आपल्याला कोणकोणते आपल्याकडे रुग्ण आहेत किंवा एड्स बाधित सारखे आणखी व्यक्ती आहेत आणि याच्यामध्ये काही आपल्याला अडचणी जाणवत आहेत का, येत आहेत का?
अडचणी सुरुवातीला अडचणी कसं की समाजाचा अज्ञान सारखा मला त्रास देत होतं की म्हणजे खूप डॉक्टर लोकंसुद्धा ह्यांच्या अंगाला हात लावायला तयार नव्हते.
हो. हो.
आम्हाला टमटममध्ये घ्यायला कोणी तयार नाही.
एक प्रकारची भीती त्यांच्या मनामध्ये.
हां, भीती होती. म्हणजे मी म्हणते ना की त्यांचं अज्ञानच होतं.
हो, अज्ञान होत.
आणि दुसरं एक की त्यांना त्याची माहिती पण करून घ्यायची नव्हती. काय गरज आहे, आम्हाला नकोच आहे ते, ते काम पण नको आणि आम्हाला तुम्ही म्हणजे स्पर्श पण नको, अशा पद्धतीत त्यांचं चाललेलं होतं. म्हणजे आपल्याला जागा कोणी देत नव्हतं. आणि 2001ला ही घटना घडली आणि काम चालूच करावं लागलं. मग आपण पंढरपूरपासून 10 किलोमीटर अंतरावर भाडेतत्वावर सुरुवातीला जागा घेतली आणि ठरलं असं की तीच जागा आपण नंतर विकत घ्यायची.
11 महिन्यांनी, 1 वर्षाने आपले पैसे जमले की घ्यायची आहे. आणि तो जागा मालक जे होते शेतकरी, ते खूप चांगले होते. त्यांना फक्त मी 5,000 रुपये इसार माझ्या मुलाकडनं पैसे घेऊन दिला. आणि त्यांना मी फक्त एक विनंती केली की तुमची धर्माची बहीण म्हणून मी एक विनंती करते की आम्हाला काम चालू करण्यासाठी तुम्ही जागा आम्हाला उपलब्ध करून द्या. म्हणले काय ताई, आत्ता ती मोकळीच आहे की, म्हणले करा तुम्ही एवढं चांगलं काम करताय, म्हणले तुम्ही म्हणताना मी
आपण एखादं चांगलं काम उभा करताना लोकही पुढे येतात.
लोक. आणि मला तर वाटतं तो परमेश्वराचं रूपच असावं असं.
अगदी अगदी. नाही, आपल्या कामाचा उद्देश निष्पृह आहे, त्यामुळे ते होत गेलं. आपण मुलांच्या शिक्षणाची व्यवस्था केलेली आहे. अनेक अनाथ मुलांचं हे सगळं संगोपन आपण मोफत करत आहात. ह्याच्यामध्ये आर्थिक आपण हा जो भार आहे तो कशा पद्धतीने आपण पेलत आहात?
ह्याच्यासाठी एक जनसंपर्क, म्हणजे जे जे आपल्याला वाटतील की देत आहेत त्यांच्याशी संपर्क साधणं, त्यांना कामाचं महत्त्व पटवणं, हे करावं लागतं. आणि एकदा काम पटलं, तो माणूस पालवीत आला किंवा ती व्यक्ती पालवीत आली की कायम पालवीला जोडली जाते आणि यथाशक्ती ती मदत करत राहते. आणि माझी लोकसहभागातून
म्हणजे हे लोकसहभागातून आहे, कारण यातला कुठलंही अनुदान नाही.
नाही.
आणि हे अतिशय म्हणजे ज्या लोकांना कोणी आजपर्यंत नव्हतं त्या लोकांना आधार देण्याचं काम आहे हे.
आपले जे जे आता पालवीमध्ये 125 ते 150 HIV positive मुलं आहेत, त्या सगळ्यांचे आईवडील एड्समध्ये गेलेले आहेत, त्यांना नाही. आणि मग नातेवाईक सांभाळायला तयार नाही आहेत. आणि मुलं सुरुवातीला कसं होतं की ही मुलं जगली पाहिजेत हा उद्देश होता. ती जगती झाली, निरोगी झाली, म्हणजे त्यांचं आयुष्य वाढतंय हे दिसलं आपल्याला. मग आम्ही शाळेत त्यांना भरती करायला गेल्यावर त्यांनी स्पष्ट दिला नकार शिक्षकांनी की आमची तयारी आहे, पण पालक म्हणतात की जर त्या मुलांना ठेवलं तर आम्ही त्यांना दुसरीकडं ठेवू. त्याच्यामुळे आपण आपली शाळा चालू केली, पालवी ज्ञान मंदिर चालू केलं मुलांसाठी शिक्षणासाठी.
मुलांसाठी शिक्षण,
पण ते स्वयं अर्थाचं आहे, विना अनुदान तत्वावर मान्यता मिळालेली आहे. आम्ही प्रश्न मांडला की आम्हाला रोजचं आधी त्यांचं भागवायचं पडलेलं आहे, तर आता आम्ही शिक्षकांचे पगार कुठनं देणार किंवा शाळेचा खर्च कुठं करणार?
अगदी.
ते म्हणले तो तुमचा प्रश्न आहे, पण आता सरकार अनुदान देत नाही, तुम्हाला जर मान्यता पाहिजे असेल तर विना अनुदान तत्वावर मान्यता घ्या. मान्यता तर हवीच होती आपल्याला, कारण त्याच्याशिवाय ह्या मुलांचं शिक्षण होणार नव्हतं. त्यामुळं त्या तत्वावर आपण मान्यता घेतली आणि आज आपल्या 10वीच्या जवळ 8 बॅच बाहेर पडलेले आहेत, 100% रिझल्ट लागलेला
खूप कौतुकास्पद आहे. ताई, एखादा बाका प्रसंग असा आला की तुम्ही म्हणजे त्यातून अस्वस्थ झालात, एखादा असा प्रसंग जो श्रोत्यांना आपल्याला सांगता येईल की तो आठवणीचा प्रसंग आहे, तो खास आहे आपल्यासाठी, तर अशी एखादी घटना आपण सांगू शकाल आम्हाला?
प्रसंग खूप आहेत, पण आत्ता जो डोळ्यासमोर आला, कारण पुरस्कार मिळालेला आहे, असाच एक प्रतिष्ठेचा खूप चांगला पुरस्कार मिळाला होता मेघाताई पाटकरांच्या हस्ते. आणि आदल्या दिवशी पुरस्कार मिळाला आणि तो दाखवायला आम्ही माझ्या आईकडे गेलेलो होतो. आम्ही नुकतं टेकलो तोपर्यंत पालवीतून डिंपलला फोन आला की संदीप, नाव बदललं आहे, संदीपला अटॅक आला आणि त्याला दवाखान्यात न्यावं लागतं.
बदलले.
डिंपल तशीच उलटी फिरली, चल बाई गाडीवर बस म्हणली. नाही, आमचा एक आली लिखित नियम आहे सगळ्यांचा की प्रत्येकजण विचार करून सांगतो, त्यामुळे कुठं काय कधी आम्ही विचारतच बसत नाही. मी पटकन गाडीवर बसले, तिला म्हणलं मला फक्त घराजवळ सोड. तिनं जाताना सांगितलं की संदीपला दवाखान्यात न्यावं लागतं म्हणून. आणि मी म्हणलं ठीक आहे. मग घरी जाऊन त्यावेळेला म्हणजे रात्रीचे 8 वाजले होते, मी पालवीतच मुक्काम करते. म्हणलं जाताना संदीपला डबा देऊन जाऊ, काय माहीत नाही आता रात्रीचा डिस्चार्ज देतेत का नाहीत करते, म्हणून मी गेले. आणि संदीपचा असं झालेलं होतं की तो 9वीतला मुलगा, त्याचे नातेवाईक सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये औषध आणायला म्हणून गेले, ते परत आलेच नाहीत. तो पोलिसांतर्फे आपल्याकडे आलेला होता. आणि असा एकही म्हणजे एक इंचही भाग नव्हता की जिथं त्याला जखम नाही आहे.
अरे बाप.
मग रोज ड्रेसिंग करणं होतं. त्या दिवशी सकाळीच मला म्हटलं तुम्ही हळूहळू करता, मला ड्रेसिंग करा. म्हणजे कसं होतं पालवीत मी आहे, आमच्या केअरटेकर बा सगळ्या जणी आहेत, डिंपल आहे, सगळे मिळून ज्याला ज्या वेळेला वेळ मिळेल आणि तसं ते करतात, ड्रेसिंग काळजी घेतात. मग मी डबा भरत होते आणि मग म्हणलं आता जाता जाता त्याला डबा द्यायचा किंवा जर त्याला डिस्चार्ज दिला की डॉक्टरनी तर आपण जाताना घेऊन जायचं. त्याला शिरा आवडतो म्हणून मी पटकन शिरा केला.
हो.
आणि डबा लावत असताना डिंपलचा फोन आला, संदीप गेला.
हो, खूप दुःखद. आणि
म्हणजे मला वपूंचं वाक्य तिथं आठवलं की वपूने एका कथेत सांगितलं होतं की सासू रात्री 2-2:30ला सुनेला पाणी मागते आणि सून पाणी आणायला जाते तोपर्यंत सासूचा प्राण जातो. ज्या परमेश्वराने 85 वर्षाचं आयुष्य सासूला दिलं, त्यांना 5 मिनिटाचं आयुष्य का पाणी पिण्यासाठी दिलं त्या सुनेला आयुष्यभर चुटपुट लागली की मी सासूला शेवटचं पाणी पाजू शकले.
दिलं नाही? आणि आपल्यालाही ती वेदना झाली की मी शिरा बनवलेला
शिरा बनवलेला, तेवढा शिरा तरी त्यांना खाऊन तोंड गोड करून जायचं होतं.
खूप खूप हृदयद्रावक घटना आहे ताई. आपण एवढं मोठं काम उभं केलेलं आहे तर आपल्याला समाजाकडून किंवा या लोकांकडून काही अपेक्षा किंवा त्यांना काही आव्हान आपल्याला करता येईल का की पालवीचं तुम्ही हे काम खूप मोठं काम आहे, अलौकिक काम आहे.
पहिलं तर पालवी परिवाराशी जोडलं जावा तुम्ही, तुम्हाला जे जे शक्य आहे, मग आर्थिक असू दे, कलाकौशल्य असू दे, किंवा तुम्ही येऊन ह्या मुलांशी गप्पा गोष्टी करा की हे जाणवू दे त्यांना की मी कोणाला तर हवं आहे, माझ्यासाठी कुणीतरी आहे, हा दादा माझ्यासाठी येतोय, ही जी आपुलकीची भावना ती त्यांना वाटली पाहिजे, कारण ती सकारात्मकता दिसली तर हे होतं. आणि आता पण कसा अनुभव आहे की अन्नधान्य, कपडा बऱ्यापैकी येतो, पण ह्या मुलांना राहायला जमीन आणि बांधकाम हे दोन्ही जे लागतं ते नाही समाजाकडून भेटत नाही. त्याच्यासाठी मात्र आर्थिक मदत हवी आहे.
अगदी खूप छान ताई. शेवटचा एक प्रश्न विचारतो की आपलं पुढचं स्वप्न किंवा पुढचं ध्येय काय आहे की या मुलांसाठी आणखी आपल्याला काय करायचं आहे? अगोदरच आपण खूप मोठं भरीव काम करत आहात, पण आता पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला कोणता टप्पा गाठायचा आहे?
मी अगदी प्रामाणिकपणे सांगते की पालवी अजून तरी मोठं काम करत नाही आहे. जेवढं करायला पाहिजे त्या मानात खूप छोटं काम आहे. त्या गरजेतूनच असं झालेलं आहे की रस्त्यावर फिरणाऱ्या ज्या मनोरुग्ण स्त्रिया आहेत त्या डिंपलला त्या दिवशी एक म्हणजे त्या बाई जवळ 10 वर्षाखाली एक बाई मिळाली आणि तिला असं म्हणजे फोन आला होता पोलिसांचा की इथं अशी अशी एक डिलिव्हरी झालेली आहे, ती बाई कोणाला हात लावू देत नाही आणि मूल तिच्याजवळ तसंच खाली पडलेलं आहे आणि कुत्रं त्याला हे करतं. मग डिंपल आमच्या केअरटेकर लगेच गेल्या, विवस्त्र होती, तिला गाऊन घातला आणि पालवीत घेऊन आले. डॉक्टरांकडे आधी नेऊन सगळे तिचे सोपस्कार केले सगळे. मग नाळ सुद्धा त्या मुलाची पडलेली नव्हती असे. मग तिला पालवीत आणलं आणि आज सांगायला आनंद वाटतो की जे काही पालवीने उपचार केले, डॉक्टरांनी सहकार्य केलं, लोकांनी जे सहकार्य केलं, ज्या ज्या पद्धतीनं केलं, ती महिला आज ह्या सगळ्या मनोरुग्ण महिलांचा सांभाळ देखभाल करते. हे त्यामुळे आपण थोडासा हात दिला तर एक आयुष्य सावरलं जातं, मानाने जगलं जातं. ह्या सगळ्यांना झिडकारण्यापेक्षा मान सन्मान मिळावा, योग्य आहार मिळावा, संस्कार, शिक्षण मिळणं आणि त्यांना आर्थिक स्वावलंबी करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी समाजाने हे सगळं एकत्र येऊन करणं गरजेचं आहे.
अगदी ताई, आपण खरं म्हणजे वेळ देत आहात लोकांसाठी, वंचित दुर्बलांसाठी. आपलं खूप काम मोठं आहे. आपल्याला उदंड आयुष्य लाभावं, या कार्याला भरभराट यावी, बरकत यावी असं आपण म्हणूया. आपण या ठिकाणी वेळ दिलात, मुलाखतीसाठी आलात, आपल्या पुढील कार्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या नामांकित विद्यापीठाने जो पुरस्कारासाठी निवड केली, निवड समितीने निवड केली, प्राध्यापक प्रकाशजींना महानवर यांनी जी सहकार्य करायची तयारी दर्शवली आणि पुरस्कार दिला त्याबद्दल पूर्ण पालवी परिवार, शहा कुटुंब यांचा धन्यवाद.
धन्यवाद ताई, आपण या ठिकाणी येऊन मुलाखत दिली. मी प्रेक्षकांना नम्र आवाहन करतो की आपण पंढरपूर कराड रोडवर कोर्टी गावाजवळ पालवी ही संस्था आहे जी एड्सग्रस्त किंवा एड्स बाधित मुलांमुलीसाठी खूप मोठं काम करते आहे. त्यांच्यासाठी आपण एक सामाजिक बांधिलकी म्हणून, सामाजिक उत्तरदायित्व म्हणून आपण तिथे जावं. जी आपल्याला मदत तन मन धनानं शक्य आहे ती करावी. मी पुन्हा एकदा मंगलताई शहा यांना मनापासून त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो. आपल्याला उदंड दीर्घायुष्य लाभावं अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.